श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 10 जानेवारी वार शुक्रवार या दिवशी आहे पुत्रदा एकादशी. या पुत्रदा एकादशीची कथा काय आहे, त्याचबरोबर पुत्रदा एकादशीचे नियम आणि त्याचे महत्त्व या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. येत्या 10 जानेवारीला आहे पुत्रदा एकादशी. या दिवशी संतानप्राप्तीसाठी देखील उपाय सेवा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी या पुत्रदा एकादशीचं व्रत कसं करावं, त्याचे नियम काय आहे, पुत्रदा एकादशीचं महत्त्व आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला संततीचे वरदान मिळते. हिंदू कॅलेंडरनुसार महिन्याच्या दोन्ही पक्षात कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील 11वा दिवस हा एकादशी म्हणून साजरा केला जातो. पुत्रदा एकादशी वर्षातून 2 वेळा येते. त्यातील पहिली ही पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात पुत्रदा एकादशी येत असते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. तर यंदा 10 जानेवारी 2025 वार शुक्रवार या दिवशी आहे पुत्रदा एकादशी. या पुत्रदा एकादशीचं महत्त्व काय आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. पुत्रदा एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते. अगदी मनापासून बघा, विश्वासाने श्रद्धेने जर तुम्ही संतती प्राप्तीसाठी बाळकृष्णांवर श्रीहरी विष्णूंची जर बघा जी काही सेवा आहे ती जर केली तर नक्कीच संतानप्राप्ती जी आहे ती नक्कीच होत असते. जे लोक हे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्रीहरी विष्णूंची अपार कृपा होते त्या आणि त्यांच्या मनोकामना देखील पूर्ण होतात असंही म्हटलं जातं. जे लोक वर्षातून दोनदा हे व्रत करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या मुलांना आरोग्याचे वरदान मिळते असं देखील म्हटलं जातं. तर काय करायचं आहे पुत्रदा एकादशीच्या दिवशी, काय नियम आहेत, त्यांची पूजाविधी काय आहे? तर एकादशीच्या व्रताचे नियम दशमीच्या तिथीपासून लागू होतात. त्यामुळे दशमीच्या दिवशीच बघा तुम्ही सात्विक आहार घ्यायचा आहे. द्वादशीला उपवास जो आहे तर त्यानंतर एकादशीच्या दिवशी उपवास करायचा आहे आणि द्वादशीला उपवास सोडायचा आहे. तुम्हाला एकादशीचं व्रत करायचं असेल तर दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी भोजन जे आहे ते करायचं आहे किंवा सात्विक आहार केला तरी चालणार आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. या दिवशी गंगेत स्नान करण्याचा नियम आहे, परंतु बघा गंगेत स्नान करणं अगदी प्रत्येकाला शक्य नाही. तर अगदी आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाकून तुम्ही आंघोळ केली तरी काहीच हरकत नाही. पण जर तुम्हाला बघा हे जमत नसेल तर तुम्ही गंगाजल टाकून आंघोळ करायचे आहे किंवा पंचगव्य जे आहे ते टाकून देखील तुम्ही आंघोळ करू शकता. स्नानानंतर भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. बघा प्रत्येकाच्याच घरात बाळकृष्णांची मूर्ती ही देवघरात असतेच, तर ह्या बाळकृष्णांची मूर्ती किंवा बघा श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यावर तुम्ही पंचोपचार विधीने भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करून त्यांना धूप, दीप, फुले, अक्षदा व्हायचे आहे. फुलांचे बघा पिवळ्या रंगाची फुलं आवर्जून अर्पण करायचे आहे. त्यानंतर नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि व्रताचा संकल्प देखील करायचा आहे. पूजेनंतर पुत्रदा एकादशी व्रताची कथा आवर्जून वाचायची आहे आणि दिवसभर उपवास ठेवायचा आहे. रात्री फळे खायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी स्नान करून एखाद्या बघा ब्राह्मणाला खाऊ घालता आलं तर अतिशय उत्तम, नाही शक्य झालं तर अगदी बघा तुम्ही काहीतरी गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. त्यानंतर स्वतःच जेवण जे आहे ते देखील करायचं आहे. त्याआधी देवाला नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे. जे काही तुम्ही बनवलं असेल डाळ भात, पोळी भाजी, त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर उपवास जो आहे तो सोडायचा आहे. ज्यांनी पुत्रदा एकादशीचं व्रत केलं आहे त्यांनी बघा आवर्जून काय करायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. दशमीपासून द्वादशीपर्यंत भगवान विष्णूंचे मनापासून ध्यान धारणा, मंत्र जप, नामस्मरण जे आहे ते करायचं आहे. व्यक्तीने एखाद्या दिवशी उपवास केला नाही त्यांनी बघा एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न देखील वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर खोटं बोलणं टाळायचं आहे, कुणाचे मन दुखावेल असं बोलायचं नाही, भांडणं टाळायचे आहे, राग जो आहे तो टाळायचा आहे. एकादशीच्या दिवशी बघा जेवढं शक्य होईल ना तेवढा नामजप, नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर मांसाहार व कडकडीत वर्ज्य करायचा आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची तुम्हाला जेवढी उपासना सेवा करता येईल तेवढी करायची आहे.
बघा, तुम्ही काही नाही जमलं तरी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. पुत्रदा एकादशीच्या व्रताची कथा अशी आहे की पुराण काळात महिष्मतीपुरी नावाचा एक शांतिप्रिय धर्मप्रिय असा राजा होता. मात्र त्याला स्वतःचं मूल नव्हतं. मग त्याच्या शुभचिंतकांनी एक लोमेश ऋषींना याचे कारण विचारले असता त्या ऋषींनी सांगितले की मागच्या जन्मी महिष्मतीपुरी राजा हा एक अत्याचारी, अगदी निर्दयी असा राजा होता. मागच्या जन्मी याच एकादशीच्या दिवशी तहानलेला हा राजा पाणी पिण्यासाठी एका जलाशयाजवळ पोहोचला. तेव्हा तिथे नुकतीच बाळंतीण झालेली एक गाय पाणी पिण्यासाठी आली होती. मात्र राजाने तिला तेथून हटकले. त्याच्या या दुष्कर्मामुळे तो या जन्मी पिता बनू शकणार नाही. त्यामुळे जर त्याला या शापातून मुक्त करायचं असेल तर तुम्हाला हे व्रत करावे लागेल आणि त्याचे पुण्य तुमच्या राजाला द्यावे लागेल, तरच त्यांना जी संतती प्राप्ती होईल. या ऋषीमुनींच्या निर्देशनानुसार प्रजासह राजाने सुद्धा हे व्रत अगदी भक्तिभावाने, विश्वासाने, श्रद्धेने केले. त्यानंतर काही काळानंतर राणीने एक गोंडस बाळाला जन्म दिला. तेव्हापासून पुत्रदा एकादशीचं व्रत हे केलं जातं. तर अशी होती काहीशी पुत्रदा एकादशीचं व्रताचं महत्त्व. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.